सावर रे मना भाग-39. आता स्वरा चिडलीच होती की मी हिला सांगते आणि फक्त अच्छा अच्छा करते. तू बोललीस का काही? स्वराने रियाच्या दंडांवर हलकी चापट मारत म्हणाली होती. अगं मी काय बोलू, पण तू सांगितलं नाहीस का की तुला नेमकं ओरडलं कोण आहे म्हणून? रियाने आता कुठं महत्त्वाचा प्रश्न तिला विचारलेलाच होता. आता मात्र स्वरा चिडली होती आणि चिडतच स्वरा म्हणाली, रिया मी काय करू गं तुझं? तुला समजलं नाही मग तू अच्छा अच्छा काय करत होतीस गं? स्वरा चिडतच उठत आणि बोलतच म्हणाली. बेडच्या बाजूला असलेल्या ड्रावरमधून तिचं काही सामान बाहेर काढलं जे तिने बेडवरच ठेवलेल्या पर्समध्ये ठेवलेलं होतं. रिया म्हणाली, ते मी तुला बरं वाटावं म्हणून. रिया दात काढत पुढे बोलतच बोलत होती. स्वरा सामान पर्समध्ये ठेवतच तिला एक नजर पाहिलं आणि गालात हसतच मान नकारात्मक हलवली. तिचा हसणारा चेहरा पाहून तिचा मूड आता ठीक असल्याची तिला जणू पावतीच मिळालेली होती. मग तुला ते ओरडले म्हणजे नक्कीच पार्थ सरच असतीलच हो ना? रियाने तिच्याकडे बघत म्हणाली होती. रियाने पर्सची चैन लावली. असं म्हणत ती रियाच्या बाजूला बसली. रिया म्हणाली, असं तू काय केलंस की ते तुला ओरडले म्हणून? रियाला आता तिची खेचायचा मूड आलेलाच होता. रियाच्या बोलण्यावर स्वराने तिच्याकडे पाहिलं तर रियाने एक डोळा मारला. स्वरा डोळे छोटे करून तिला बघू लागली होती. म्हणजे तुम्ही? रियाची बोलण्याची दिशा कुठं जात आहे हे ओळखताच स्वराला मगाशी पार्थ आणि तिचा झालेला स्पर्श आठवलेलाच होता. कशी ती त्याच्या मिठीमध्ये होती, अगदी सेफ. रिया तिचं निरीक्षण करू लागली होती. स्वरा गालात हसत होती आणि तिला थोडी थोडी ब्लश करताना दिसली. रिया तिच्या अजून जवळ बसली. मग कुठं इकडं तिकडं की इकडं तिकडं असं बोलतच असं म्हणतच रियाने स्वतःचं बोट स्वराच्या हातांवर घेत म्हणाली. वर सरकवत मानेकडे जात होती की तिला जोरात तिच्या दंडांवर फटका बसला. स्वरा म्हणाली, रिया पागल आहेस का गं तू? चावटपणा करू नकोस, अजून मार खाशील. आमच्यात असं काही झालेलं नाही आहे, ओके? असं म्हणत स्वरा बेडवरून उठली आणि खिडकीकडे गेली गालांवरचं हसू लपवण्यासाठी. अरे पण मी कुठं काही केलं, ते तर त्यांनी. रिया तिच्या मागे जात बोलत होती की स्वरा पटकन मागे वळली आणि मारायला तिच्याकडे हात केला, पण रिया सावध होत पडू लागली. मग काय, रूममध्ये पकडापकडी सुरू झाली. स्वरा सांग ना कुठे? रिया तिच्यापासून स्वतःला वाचवत बोलत होती. आता तर रिया बेडवर चढली होती. स्वरा म्हणाली, रिया आधी खाली उतर, तुला मी बघते, उतर तू खाली. स्वरा दम खात म्हणाली. रिया दात काढत खाली तर उतरली, पण लगेच दरवाजांकडे पळाली. स्वरा देखील पुन्हा तिच्या मागे दरवाजांकडे. आता रिया दरवाजांच्या बाहेर जाऊन कंबरेवर हात ठेवून दम लागतच बोलली. रिया म्हणाली, तू कितीही नकार दे, पण तो कुछ तो हुआ है, कुछ तो हो गया है.
तिने असं म्हणतच स्वरा जी तिच्या मागे दरवाजांकडे आली होती ती थांबली, कारण कोणी हा बालिशपणा बघायला नको म्हणून. रियाचं गाणं ऐकताच गालात हसतच तिने दरवाजा बंद केला आणि दरवाजाला पाठ टेकली आणि एकटीच गालात हसू लागली. पण पुन्हा दरवाजा वाजला, टक टक. तिने दरवाजा उघडला तर रिया मॅडम दात काढत हसत होत्या. थोड्या लांब उभ्या, म्हणजे मी बाबा तुझ्या तावडीत येणार नाही. स्वरा म्हणाली, रिया तू जर आता मला काही म्हणालीस ना तर मी तुझी कंप्लेंटच करणार आहे सरांकडे, बघच तू. रिया म्हणाली, मी तर बाबा काहीच नाही बोलणार, पण एक विचारू का गं? तिच्या या वाक्यांवर स्वरा ती काय विचारते हे कान देऊन ऐकू लागली होती. दोन्ही हात अजूनही दरवाजांवरच होते. मग ते जरा टच मी टच मी, पण काहीच का झालं नाही? रिया अगदी किती गंभीर विचारावं असे हावभाव करत म्हणाली होती. आता मात्र स्वरा खूपच चिडलेली होती. तिने दरवाजांवरचे हात काढले आणि तिच्याकडे धाव घेतली होती. रिया मॅडम ज्या विजेच्या गतीने पळाल्या तिने चिडतच हिचं काहीच होऊ शकत नाही म्हणत पुन्हा दरवाजा लावला आणि तिचे शब्द आठवतच पुन्हा गालात हसू लागली आणि आलीच होती की पुन्हा टक टक दरवाजांवर आवाज आला. आता मात्र स्वराचं डोकंच मॅड झालं होतं. रिया, तिने खूप चिडत तोंडातल्या तोंडात पुटपुटली आणि इकडं तिकडं काही आहे का ते बघितलं. पुन्हा टक टक. ती जे शोधत होती ते तिला मिळालेलंच होतं आणि जी ती वस्तू हातात घेत ती गालात जिंकण्याचा आविर्भावात विजयी झाली होती. तिने ती वस्तू एका हातात घेत आणि दुसऱ्या हाताने दरवाजा उघडत सरळ ती वस्तू रियाच्या अंगावर फेकली आणि हसली. असं तिला वाटलंच होतं, पण जेव्हा रियाच्या अंगावर खाली पायांकडे तिला ब्लॅक ट्राउझर पॅन्ट दिसली तेव्हा तिची मान आणि डोळे पॅन्टीकडून वरच्या बाजूला आणि मग वर चेहऱ्यांकडे गेले. मग डोळे मोठेच काय, खूप घाबरलेलीच होती, कारण समोर रिया नसून तिचे ते होते. सोबतच तिचे दोन्ही हात तोंडांवर आणि तिच्या ओठांवर पुटपुटलत होती, अग्निपक्षी. पण तिचा हा अग्निपक्षी सध्या तिच्याकडे रागाने बघतच होता. मगाशी जे तिच्यावर ओरडलेला होता त्यामुळे आपण तिला दुखावलेलंच आहे, घाबरलेली आहे ही जाणीव होतीच त्याला. त्याने स्वतःला शांत केलं आणि नुसतंच आलेली कॉफी पीत तिला कसं मनवायचं हा विचार तो करू लागला होता. तो थोडा वेळ रूममध्ये घुमटला राहिला, कारण हे असं त्यांच्यासाठीही पहिल्यांदाच होतं. हे असं मनवणं बिनवणं त्याच्या डिक्शनरीमध्ये नसावं कदाचित. रडत गेली आठवलेलं त्याला आणि मग क्षणाचाही विलंब न करता निघाला तिला भेटायला. तो तिने उतरून खाली आला तेव्हा त्याला नुसतंच रिया तिच्या रूममधून बाहेर येताना त्याला दिसली होती.
ती नंदा आणि संदीप जेथे बसले होते तेथे हसत जाऊन बसली. हे त्याने ओझरत पाहिलेलंच होतं. स्वरा तिकडं नाही म्हणजे ती रूममध्येच आहे याची जाणीव होताच तो तिच्या रूमसमोर उभा राहिला आणि त्याने हाताच्या दोन बोटांनी दरवाजांवर टकटक केली. पण एकदा दरवाजा वाजून थोडा वेळ थांबून पण दरवाजा उघडला गेला नाही म्हणून त्याने पुन्हा टकटक केली. आता दरवाजा तर उघडला गेला, पण सोबतच त्याच्या छातींवर जोरदार काहीतरी आदळलेलं होतं. नुसतं ते आदळलं गेलं नव्हतं तर त्या वस्तूने तो दचकून मागेही झालेला होता. 2-3 दिवसांची होळी आणि मग रंगपंचमी होती. पार्थचे वडील वैजनाथ दरवर्षी इकडं कर्नाटकमध्ये महाराष्ट्रीयन पद्धतीने होळी साजरी करायची. नंदा देखील त्यांच्या सोबतीने हौशीने हा सण साजरा करायचा. त्या दिवशी त्या पुरणपोळीचाही बेत हमखास असायचा त्यांच्या घरी. होलीचं दहन होऊन रंगपंचमीचा दिवस कधी उजाडतो आणि कधी आपण वैजनाथ यांना कधी रंग लावतो असं त्यांचं व्हायचं. पार्थ लहान असताना तो देखील त्यांच्या आप्पांसोबत रंगपंचमी अगदी पूर्ण लोळून लोळून खेळायचा. पण वैजनाथ गेल्यानंतर या सणाचा त्यांच्या आयुष्यातून जणू रंगच निघून गेलेला होता. त्यानंतर त्यांचा हा आवडता सण कधी नावडता झाला ना त्यांनासुद्धा कधीच कळालं नाही. आता देखील 2 दिवसांनी होळी आणि रंगपंचमी होती म्हणून नंदांनी काही नोकर माणसं हाताशी घेऊन त्यांना होळीच्या पूजेचं आणि रंगपंचमीचं काही सामान आधीच आणून ठेवायला सांगितलेलंच होतं. कारण शुभमच्या लग्नाची गडबड होती, मग वेळ मिळालाच नाही. तसंच त्यांनी हातांबरोबर काही कलरच्याही पॉकेटचा मोठा बॉक्स देखील मागवलेलाच होता. नेमका तो बॉक्स एका नोकर माणसाने स्वराच्या खालच्या रूममध्ये, ज्या रूममध्ये थांबली होती त्याच रूममध्ये ठेवलेला होता. त्या रूममध्ये तेथेच एका कोपऱ्यात ठेवला होता. त्या बॉक्समध्ये खूप वेगवेगळ्या रंगांनी भरलेली प्लॅस्टिकची पिशवी होती, जी रंगपंचमीच्या दिवशी वापरण्यात येणार होती. जेव्हा दरवाजांवर पुन्हा टकटक झाली तेव्हा स्वराने रियांवर चिडून तिला काय मारता येईल म्हणून आजूबाजूला बघितलं होतं, पण तिच्या डोळ्यांना काही नजरेत आलंच नाही. नजर फिरत असताना तिला एका कोपऱ्यात एक मोठा बॉक्स दिसला. तिने त्यात वाकून पाहिलं, त्यात कलरची पॉकेटं होती. ती कलरची पॉकेट पाहून तिला आयडिया सुचली. तिला वाटलं दरवाजा उघडला तर रिया तिला चिडवून पुन्हा पळून जाणार, म्हणून तिने ते पॉकेट तसंच उचललं. हे पॉकेट तिच्या अंगावर फेकून देऊ असा विचार करतच तिने हसतच दरवाजा उघडला आणि सर ना देखा ना ताव पॉकेट फेकलं राव त्याच्या अंगावर. पण समोरही हे उभे तिचे पार्थ. ती डोळे विस्कारत उभी होती आणि तो उभा रागाने. आणि मग डळकाळी फोडली वाघिणीने. ते रंगांचं पॉकेट सरळ जाऊन त्याच्या टणक फुगलेल्या छातींवर आदळल्याचं पिशवी फुटून सगळा नारंगी रंग त्याच्या पूर्ण तोंडावर उडालेला होता आणि सोबतच कपड्यांवर सुद्धा. त्याला आधी तर 2 सेकंद काय झालं सुद्धा समजलं नाही, पण जेव्हा समजलं तेव्हा तो रागाने स्वरांकडे बघू लागला.
समोर असलेल्या स्वराचे तर त्याचे डोळे बघूनच बोबडी उडालेली होती. तिने तोंडांवरचा हात काढला आणि आता तो तिच्याकडे रागात बघतच अंगांवरचा रंग हाताने झाडू लागला होता. जास्त करून छातींवर आणि त्याच्या हनुवटीपासून गालांवर तो रंग पसरलेला होता. स्वरा म्हणाली, ते ते रिया, अग्निपक्षी, तुम्ही सॉरी सॉरी. तिची आता त त आणि प प ची उजळणी सुरू झालेलीच होती. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.